महामाता रमाई त्यांचंच एक गीत या ठिकाणी सादर करतोय. या ठिकाणी आयुष्यमान विशालजी शेवाळे, त्याचप्रमाणे शैलेंद्रजी मोरे, महेंद्रजी कांबळे, कोबरा राजे ॲडव्होकेट विवेकभाई चव्हाण, सर्वच नेत्यांना विनंती आहे, सर्वांनी या ठिकाणी येऊन बसायचं आहे. विठ्ठलजी गायकवाड समन्वयक, गुरुजी सगळ्यांना बाहेर घेऊन या.
सर्व महापुरुषांना, महामानवांना विनम्रपणे अभिवादन करतो. त्याचप्रमाणे सुप्रसिद्ध गायिका वैशालीताई शिंदे यांना देखील सर्व तमाम कलावंतांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली वाहून, महेंद्र भाऊ या इकडं, विशाल भाऊ, शैलेंद्रजी, माझं ध्यान आहे कोण कोण निघून जाते, कोण थांबते, लगेच बघत असतो मी. या ठिकाणी आदरांजली वाहून त्याचप्रमाणे आदरणीय नेते कुणालजी राजगुरू देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. समता सैनिक दल पूर्व हवेली बबनजी दिवार यांच्या वतीनं 500 रुपयाची भेट या ठिकाणी आलेले, फार फार धन्यवाद. आ आ दिया दिया सब कोई कहे, बाती कहे ना कोई, बाती बिचारी रात भर जली तो नाम दिया का होय. आस्थाईवाले गेलेत सूर लावायला आता. गरिबी जरी त्या संसारात होती, तरी रमाची भीमाला तरी साथ होती. गरिबी जरी त्या संसारात होती, तरी रमाची भीमाला सदा साथ होती. जरी भीम माझा होता दिव्याच्या समान, तरी त्या दिव्याची रमा वात होती.
जरी जरी भीम माझा दिव्याच्या समान होता, तरी त्या रमाची, तरी ती रमा त्या दिव्याची वात होती.
गांधीची कस्तुरबा नेहरूची कमलाबाई, गांधीची कस्तुरबा नेहरूची कमलाबाई, आणि लाखात एकाशी माझ्या भीमाची रमाई. पुण्यातीलच कालकथित दिवंगत गीतकार सुनील दादा सकट यांच्या रमाईचं गीत आहे. अतिशय सुंदर अशी संकल्पना आहे. वाघाच्या या जोडीला
ऐका रे पहिलं.
वाघाच्या या जोडीला वाघाच्या त्या जोडीला पाहिली मी गाई, पाहिली मी गाई, भीमाची रमाई ती भीमाची रमाई, भीमाची रमाई ती भीमाची रमाई,
भीमाची रमाई, भीमाची रमाई, भीमाची रमाई, भीमाची रमाई.
या ठिकाणी पुणे शहर जिल्हा कलाकार कृती समितीचे स्वप्नीलजी सकट, सुनील दादा सकट यांचे चिरंजीव यांच्या वतीने या ठिकाणी 100 रुपयाची भेट आली. फार फार धन्यवाद. वाघाच्या या जोडीला पाहिली मी गाई, पाहिली मी गाई, त्या भीमाची रमाई, ती भीमाची रमाई, भीमाची रमाई, भीमाची रमाई,
भीमाची रमाई, भीमाची रमाई, भीमाची रमाई, भीमाची रमाई.
या ठिकाणी आदरणीय नेते Republican Party of India Maharashtra राज्य वरिष्ठ उपाध्यक्ष विशाल दादा शेवाळे यांच्या वतीनं 500 रुपयाची भेट आलेली, फार फार धन्यवाद. त्याचप्रमाणे सुप्रसिद्ध गायिका विमलताई मस्के यांच्या वतीनेही 100 रुपयाची भेट आलेली. सोन्याहून मोठले न काळ्या मण्याच,
सोन्याहून मोठले न काळ्या मण्याच, सोन्याहून मोठले न काळ्या मण्याच,
अरे सोन्याहून मोठले न काळ्या मण्याच, राखील कुंकुबाळी रमण धन्याच,
राखील कुंकुमारी रमण धन्याच, राखील कुंकुमारी रमण धन्याच.
अरे चिडवी ती आया बाया वो, अरे चिडवी ती आया बाया, चिडली ती नाही, चिडली ती नाही. अरे भीमाची रमाई, ती भीमाची रमाई, भीमाची रमाई, ती भीमाची रमाई, भीमाची रमाई, भीमाची रमाई,
भीमाची रमाई, भीमाची रमाई, भीमाची रमाई, भीमाची रमाई.
काल कथित आदरणीय नेते दयारामजी राजगुरू चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने देखील 500 रुपयाचं धम्मदान या ठिकाणी आलेले. त्याचप्रमाणे माझे बंधू आतिश वाघमारे सुप्रसिद्ध गायक यांच्या वतीने देखील 100 रुपयाची भेट आलेली. फार फार धन्यवाद.
अजय पारदे आमचे बंधू यांच्या वतीनं देखील 100 रुपयाची भेट आलेले. शैलेंद्र भाऊ पण आलेले आहेत. मुक्त छंद ऐकला तर शैलेंद्र भाऊ 100% पैसे काढणार खिशातनं, मला गॅरंटी ऐकल्यावर. साईला ते कष्ट किती लेकराच्या साठी,
साईलास त्रास किती लेकराच्या साठी, साईलास त्रास किती लेकराच्या साठी.
अरे साईला ते कष्ट किती लेकराच्या साठी. शैलेंद्र भाऊ चव्हाण, पुणे शहर अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीनं 500 रुपयाची भेट आलेली आहे. फार फार धन्यवाद. अरे साईला ते कष्ट किती लेकराच्या साठी, फाटक्या त्या लुगड्याच्या बांधून या गाठी.
फाटक्याच्या लुगड्याच्या बांधुनिया गाठी, फाटक्याच्या लुगड्याच्या बांधुनिया गाठी.
साईला ते कष्ट किती लेकराच्या साठी, फाटक्या त्या लुगड्याच्या बांधून या गाठी. परंतु तरी देखील अरे सुटा बुटात टायकोटात ओ, गणेश भाऊ उजागरे यांच्या वतीने देखील 100 रुपयाची भेट आलेले, फार फार धन्यवाद. संतोष भाऊ यांच्या वतीने देखील या ठिकाणी 100 रुपयाचं धम्मदान. अरे सुटा बुटात टायकोटात साहेबाला पायी, साहेबाला पायी. आणि सुनील सकट यांचा मुक्त छंद आहे, थोडक्यात गीत संपवणारच आहे, फक्त एवढा मुक्त छंद. सुनील सकट म्हणतात, तुम्ही राम घ्या आम्ही भीम घेतो, तुम्ही राम घ्या आम्ही भीम घेतो. रामाने बाणाने शंभुकाला मारले, माझ्या भीमाच्या लेखणीने या देशाला तारले, या देशाला तारले. तुम्ही रामायण घ्या आम्ही भीमायन घेतो, तुम्ही रामायण घ्या आम्ही भीमायन घेतो. रामायणाची पारायणे चाले मंदिरात, आमच्या भीमाचं भीमायन चाले त्या दिल्लीच्या दरबारात, त्या दिल्लीच्या दरबारात. तुम्ही खडाव घ्या आम्ही बूट घेतो, तुम्ही खडाव घ्या आम्ही बूट घेतो. रामाचं खडाव एका भारतानं पूजिलं, अरे माझ्या भीमाचं बूट साऱ्या देशानं पूजिलं, साऱ्या देशानं पूजिलं. तुम्ही सीताई घ्या आम्ही रमाई घेतो, तुम्ही सीताई घ्या आम्ही रमाई घेतो. अरे शील परीक्षा देता देता झाला त्या सीतेचा अंत, आमची रमाई मात्र मरून देखील अजून आहे जिवंत, अजून आहे जिवंत, अजून आहे जिवंत.
करोडोत एक रमाईची लेक भावी आमदार, ज्यांना आम्ही नानी म्हणतो, लताताई दयाराम राजगुरू महामाता रमामाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाच्या वतीनं या ठिकाणी 500 रुपयाची भेट आलेले. मातंग एकता आंदोलन चे संस्थापक आदरणीय आमचे दादा रमेश दादा बागवे साहेब यांच्या वतीनं व नारायण पाटोळे आमचे बंधू यांच्या वतीनं देखील 500 रुपयाची भेट आलेले, फार फार धन्यवाद. त्याचप्रमाणे शीघ्र कवी विठ्ठल अण्णा विठ्ठल दादा गायकवाड यांच्या वतीने देखील 500 रुपयाची भेट आलेले, फार फार धन्यवाद. साईला ते काष्ट किती लेकराच्या साठी, फाटक्या त्या लुगड्याच्या बांधून या गाठी.
फाटक्याच्या लुगड्याच्या बांधून या गाठी, फाटक्याच्या लुगड्याच्या बांधून या गाठी.
सुप्रसिद्ध गायिका वैशालीताई यांची मुलगी अश्विनीताई यांच्या वतीने देखील माझं पामराज भेट मिळाली, हे फार मोठं कौतुक आहे. अरे सुटा बुटात टायकोटात साहेबाला पायी, साहेबाला पायी. अरे भीमाची रमाई ती भीमाची रमाई, भीमाची रमाई ती भीमाची रमाई. वाघाच्या या जोडीला, वाघाच्या या जोडीला पाहिली मी गाई, पाहिली मी गाई. अरे भीमाची रमाई ती भीमाची रमाई, भीमाची रमाई ती भीमाची रमाई. आ भीमाची रमाई, भीमाची रमाई, भीमाची रमाई.